खासदार असतील, नगरसेवक असतील या एरियातले, या नगरसेवकाला इथं म्हणजे वेळ देण्यासाठी लक्ष नाही. आता त्यांचे कामं कुठं चालू आहेत, गुत्तेदारी चालू आहेत का कशात चालू आहेत, हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. हे बघू शकता आपण अंबड सरकारी दवाखाना रोड येथे उभा आहोत. हा रस्ता आहे सरकारी दवाखान्याकडे जाणार. कित्येक दिवसापासून हा रस्ता बनलेला नाहीये. मी तुम्हाला पुढे देखील रस्त्याची दुरावस्था दाखवणार आहे. दुसरा विषय आपला असा आहे, अंबड शहरामध्ये जो नगरपालिकाचा भोंगळ कारभार चाललेला आहे तो कारभार दाखवण्याचं काम आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून करत आहोत लाईव्हच्या माध्यमातून. हा आपला भाग 2 आहे. याच्या पहिले आम्ही बातमी प्रसारित केलेली आहे. आमची ह्या बातमीच्या अंतर्गत शासनाला अशी विनंती आहे की ह्या बातमीची तात्काळ दखल घेऊन येथे सुखसुविधा आहे. बघा इथं गड्डे पडलेले, इथं पूर्ण चिखल झालेला आहे. ही अंबड नगरपालिका कचऱ्याच्या संदर्भात आम्ही हा व्हिडिओ बनवला. हे बघू शकता, हे बघा हा कचरा, जिकडे बघा तिकडे तुम्हाला कचराच कचरा दिसणार अंबड शहरामध्ये. अंबड नगरपालिकाने उत्तर द्यावं मला, अंबड नगरपालिका ही कचरा कशाच्या अंतर्गत कुठं साफ करते? चौकड कुठेही गेलं तर कचरा दिसतोय. मग अंबड नगरपालिका कचरा काढते कुठं आणि कचरा टाकते कुठं? जिकडे तिकडे बघू शकता, इकडे बी तुम्हाला कचरा दिसेल. अंबड नगरपालिका कचरा साफ करते कुठं, कचऱ्याच्या गाड्या कुठं चालल्यात हे बघू शकता. ह्या प्रकारची अवस्था अंबड सरकारी दवाखान्याच्या रोडला आहे. ह्या कचरा आहे, इथे मोठ्याले गॅरेज आहेत. अब ह्या गॅरेजच्या पुढे सुद्धा कचरा आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. अंबड नगरपालिकाच्या अंतर्गत हे शहर पूर्ण चालतं आणि आम्ही हे लाईव्ह बनवत आहोत. बघू शकता, लाईव्हच्या माध्यमातून आम्ही हा कचरा कसा पडलेला आहे दाखवून देण्याचं काम आम्ही करत आहोत. चला आपण पुढे जात आहोत आता. लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आम्ही एक मोहीम चालू केलेली आहे. त्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह बेधडक. आणि हे लाईव्ह बेधडक आम्ही करण्याचा उद्देश एवढाच आहे की शासनाला, प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ नागरिकाला सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, हाच मूळ उद्देश आमचा आहे. बाकी काही उद्देश नाही आमचा. हे बघा, आता हा रोड आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. इथं हे मोठं माऊली इरिगेशन आहे, हे दुकान आहेत, हा रस्ता आहे आणि हा रस्ता कशा प्रकारे आहे बघू शकता तुम्ही. इथे कोणालाही वेळ देण्यासाठी वेळ नाही. नगरपालिका प्रशासन असेल, आमदार असतील, खासदार असतील, अंबड शहरातला, अंबड तालुक्यातला खूप मोठा दवाखाना आहे हा अंबड उपजिल्हा रुग्णालय. आणि अंबड उपजिल्हा रुग्णालयाकडे हा जाणारा मुख्य रस्ता आहे. इथे येणाऱ्या वृद्ध महिला असतील, माता असतील, भगिनी असतील, लहान मुलं असतील, यांना येण्या जाण्यासाठी पूर्ण त्रास होतो ह्या रस्त्याला. तरी अद्यापही कोणालाही याच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. हे आम्ही लाईव्ह दाखवत आहोत. लाईव्हच्या माध्यमातून आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. चला आपण पुढे जाणार आहे. बघा, जिकडे तिकडे कचराच कचरा दिसेल. लोकआत्मा न्यूज पूर्ण शहरामध्ये कचरा दाखवण्याचं काम करणार आहे. कुठं कुठं कचरा आहे जिथं, हे बघू शकता तुम्ही, हा देखील कचराच आहे.
हा बघा हा रस्ता, इथं कुठल्याही प्रकारच्या म्हणजे नाली नाही, दुरावस्था आहे पूर्ण कचऱ्याची. हे बघा तुम्ही, पूर्ण चिखल झालेले. काल तर खूप मोठं पाणी होतं या रस्त्याला, आज ते पावसा पाणी जिरलेलं आहे. हा जो अंबड सरकारी दवाखान्याकडे जाणारा रस्ता आहे, या रस्त्याला बघू शकता कशा प्रकारचा चिखल झालेला आहे. हे मी तुम्हाला लाईव्हच्या म्हणजे इथे जाण्यासाठी रस्ता नाहीये, पूर्ण पेशंटला एवढे खड्डे झाले, त्या खड्ड्यातून जाणार कसं पेशंट, हे बघू शकता. हे लाईव्हच्या माध्यमातून दाखवत होता. हे बघा, हे खड्डे, अशा प्रकारचे खड्डे इथे आहेत. अशा प्रकारचे खड्डे इथे आहेत. अशा प्रकारचे खड्डे असल्यामुळं कसं काम करणार, कसे लोक, म्हणजे शासनाने याची तात्काळ दखल घ्यायला पाहिजे. हा बघू शकता, हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आम्ही लाईव्ह करत आहोत आणि आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे.